सावंतवाडी तालुक्यातील चौदा गावांच्या वीज समस्यांचा पाढा अधीक्षक अभियंता श्री राग यांच्यासमोर उबाठा शिवसेना विधानसभा प्रमुख ठाकरे गट यांसह शिष्टमंडळाने मांडला.
सहाच्या नंतर सकाळी न- आमच्याकडे बायका उठणार, कपडे धुणार, हे रा- सकाळच्या दहाच्या अगोदर, कारण दहाच्या नंतर ती शेतात असतात. म्हणजे आमचे वापर कधी आहे साहेब? सहा ते नऊ, म्हणजे शंभर टक्के हे सांगतात ते बरोबर आहे, हे सांगतात ते बरोबर आहे. बाराशे रुपये बत्तीसशे बिल येणार.
अहो, एक जण होमगार्ड होता, त्याला बारा हजार बिल आलं, त्याचा पगार नऊ हजार.
साहेब, ऐका साहेब, साहेब, आराखडा तयार झाला, त्याच्यावर आजही तुमचं तेच डिपार्टमेंट काम करतंय. पुढच्या आज पुढच्या दहा वर्षाचा, पुढच्या पाच वर्षाचा किंवा पुढच्या वर्षी काय येणार अडचणी, दोन मिनिटं रे, पुढच्या वर्षी काय अडचणी येणार त्याच्यावर ह्या वर्षी काम केलं पाहिजे.
एक मिनिट, एक मिनिट.
हे तुमच्याकडून आज डिपार्टमेंटली होत नाही. त्या गोष्टीवर काम चालू करा. बघा, तुम्ही अधिकारी साहेब आहात.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.